दिवशी घटना घडली त्या दिवशीपासून सर आमच्या पायामध्ये सुद्धा त्राण नाही, पोरकं झाल्याची भावना होती. पण अजितदादांनी ही सगळी जी निवडणुकीला उभी केलेली माणसं आहेत ही त्यांनी उभी केलेली शेवटची माणसं आहेत की त्यांनी त्यांच्या निर्णयानं या सगळ्या मंडळींना उमेदवारी दिली आहे. त्यामध्ये तुमच्या गटामध्ये ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर असतील, पलीकडं कारेगाव गणामध्ये आमच्या निर्मलाताई नवले असतील, इकडं दुसऱ्या गणामध्ये महेश निवृत्ती फंड असतील. यांना उमेदवारी देताना अनेक निकष दादांनी लावलेले आहेत की त्यांचं समाजामधलं स्थान काय, त्यांचं काम काय, ते करतात त्या कामामध्ये समाजाबरोबर त्यांचं किती आपुलकीचं नातं आहे. आणि हे सगळं बघून सर्वे करून दादांनी निर्णय घेतलेला असतो. तो निर्णय घेतल्यानंतर आज ही मंडळी उभी केली. दादांचं त्याच्यापूर्वीचं सुद्धा म्हणणं होतं तुमच्या रांजणगाव गटाबद्दलच की मानसिंग पाचुंदकरांना तू ताकद दिली पाहिजे, कारण तिथं त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होता. अतिशय प्रामाणिकपणे सामाजिक व्यवस्थेमध्ये चांगलं काम करणारा माणूस आहे की ज्याला समाजाबरोबर जाण्याची भूमिका असते. आम्ही कधी जरी गेलो आणि दादांच्या समोर उभं राहिलो आणि मानसिंग भैया जर असतील तर या परिसरातले प्रश्न आणि त्याची निवेदन शंभर टक्के त्यांच्या बरोबर असणार. मग तो कामगारांचा प्रश्न असेल, तो रस्त्याचा प्रश्न असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल, चाचकमांच्या पाण्याचा प्रश्न असेल, एखाद्या गावच्या पाण्याच्या योजनेचा प्रश्न असेल, या प्रत्येक प्रश्नासाठी मानसिंग भैया हक्कानं लोकांसाठी तिथं दादांसमोर वाद सुद्धा घालताना मी पाहिले. आणि म्हणून त्यावेळेस दादांचं स्पष्ट म्हणणं होतं. अगदी मी आज सांगतो, आवर्जून सांगतो, कुमार नाणेकरांची तिकडे उमेदवारी एका पंचायत समितीमध्ये चालू आहे. तिच्यासाठी सुद्धा अजितदादांनी सांगितलं होतं की तिथं आमच्या निर्मला नवले आणि मानसिंग भैयांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचं काम करण्यासाठी अमोल कोल्हेंना आणि निलेश लंकेंना त्यावेळेस सांगितलं. कदाचित त्यांनी ऐकलं नसेल, पण दादांचं तुमच्या परिसरावरती वेगळं लक्ष होतं हे मला सांगायचं. मी त्या दिवशी पण सांगितलं, कान्हूर मेसाईला जी पाण्याची योजना चालू आहे ती पाण्याची योजना होत असताना त्या योजनेला आपल्या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं, पण ते सहकार्य होताना तेवढ्या प्रमाणामध्ये पाईपलाईनची व्यवस्था होत नव्हती. तिथं असणारे नेवासकर, बरोबर, नेवासकर नेवासकरांना अजितदादांनी फोन केला आणि हे मी त्या दिवशी पण सांगितलं, आज पण सांगतो, महागणपती शपथ तुमच्यातल्या कुणीही मला हे सांगितलेलं नाही, हे मला दादांच्या त्या सगळ्या व्यवस्थेमधून कळालं. आणि मग असं काम करणारा माणूस आहे, त्याला राजेंद्र आपण ताकद दिली पाहिजे, त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून ही मंडळी चांगलं काम करणार आहेत, त्यांना ताकद दिली पाहिजे, हे दादांचं म्हणणं असायचं. आज ही निवडणूक होत असताना आज सगळ्यांना वाटतंय की आज दादा आपल्यामध्ये पाहिजेत. दादा असते तर तुमचे प्रश्न सांगण्याची सुद्धा गरज नव्हती, एवढे सगळे माहिती त्यांना या परिसराची. पण आज दादा जरी गेले तरी सुनेत्रा वहिनींना तेवढीच माहिती या परिसराची शंभर टक्के आहे. त्यांना उभारी देणं गरजेचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला या परिसराची कामं केली पाहिजे. ही कामं करताना जर श्रद्धांजली आपल्याला व्हायची असेल तर माझी तुम्हाला आवर्जून विनंती आहे की हा महाराष्ट्र अजितदादांना मुकलाय. अजितदादा पवार हे आता व्यक्ती राहिलेला नाही, तो आता एक विचार झालाय. शिवशाहू फुले आंबेडकर विचार घेऊन इथल्या सगळ्या जाती धर्माच्या माणसांना ताकद देण्याची भूमिका ही ज्यावेळेस आपण घेऊ त्यावेळेस अजितदादा पवार नावाचा विचार निर्मलाताई उभा राहणार आहे. आणि हा विचार जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली पाहिजे, एक ऊर्जा दिली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ, ज्या घड्याळासाठी अजितदादा पवारांनी जवळपास एकोणीसशे नव्याण्णव सालापासून प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्याच घड्याळानं ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस सभापती त्या घड्याळामुळे दादा ओळखू आले. इतका दुर्दैवी तो अपघात आहे. आणि मग आज ते घड्याळ जिवंत ठेवायचं असेल, तो विचार जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी कुठलाही किंतु परंतु असेल, मनामध्ये काही विचार असेल, कदाचित आम्ही कुणी तुमच्याशी बोललो नसेल, कुणाला बोलवलं गेलं नसेल, हे सगळं बाजूला ठेवा. आज फक्त एवढंच लक्षात ठेवा की उद्याच्या सात तारखेला मनामध्ये इतर कुठलीही भावना भूमिका न ठेवता दादांना श्रद्धांजली म्हणून दादांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी घड्याळासमोरचं बटन दाबून आमचे मानसिंग भैया असतील, आमच्या निर्मलाताई असतील आणि महेश फंड असतील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. तीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली ठरेल अशी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वांच्या वतीने खरं तर ही इतकी दुर्दैवी वेळ आहे, इतकी दुर्दैवी वेळ आहे की अशा पद्धतीचं बोलताना सुद्धा कंठ दाटून येतो की अजितदादांना श्रद्धांजली आपण वाहतो, पण ते वास्तव आहे आणि ते स्वीकारलं पाहिजे. म्हणून आपणा सगळ्यांच्या वतीनं या परिसरातल्या सगळ्या नात मंडळींच्या वतीनं, ज्येष्ठ आहेत त्याच्यामध्ये आमचे वडीलधारी मंडळी आहेत, माता भगिनी आहेत, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे या ना त्या कारणानं तुमचा संबंध हा अजितदादांच्या धोरणांशी आलाय. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी दादांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.
शहाजी मामा शेळके या पसाय. विश्वासधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जाता. वर्षात सकळ मंडळी ईश्वरनिष्ठांची मांडियाळी.
नरत भूमंडळी भेटतया भूता जरा कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांछन मार्तंड जे तापीन ते सर्वाही सदा सज्जन सरेव किंबहुना सर्व सुखी पूर्ण होण्याती भजतो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजे विशेष लोकीय दृष्टादृष्ट विजय होवावी तेच म्हणे श्री विश्वेश हा होईल दान बसाव तेने वरे ज्ञानदेवो सुख्या झाला तेने वरे ज्ञानदेवो सुख्या झाला. हरिओम शांती शांती.